बुंधा चेक करायचा. जसा बुंधा चेक केल्यानंतर तुम्हाला इथं बुंध्याला पांढऱ्या कलरचा आणि खराब झालेला तुम्हाला बुंधा दिसेल. मंडळी, आपण जे नवीन कलमा लावत असतो वावरामध्ये संत्र्याच्या, तर संत्र्याच्या कलमीवर आपल्याला नवीन कलमा लावल्यानंतर पिवळेपणा आणि दुसरी गोष्ट पानगळ ही खूप मोठ्या प्रमाणात जाणून येते. जर आपलं झाड एक वर्षाचं असो, दोन वर्षाचं असो किंवा तीन वर्षाचं असो किंवा मोठे मोठे झाडातसुद्धा आपल्याला पानगळ दिसून येते. पण आता नेमकं पानगळ आणि पिवळेपणा याचे वेगवेगळे कारण असू शकतात. सर्वात पहिलं कारण असू शकते की नायट्रोजन आणि आयरनची कमतरता असू शकते. दुसरी गोष्ट असू शकते की पानगळ हिवाळ्यामध्ये होणं कॉमन गोष्ट आहे, कारण की टेम्परेचर एकदम सडनली कमी येते, त्यामुळे सुद्धा पानगळ होऊ शकते. आणि तिसरी गोष्ट आहे की पिवळेपणा आणि पानगळीसाठी आपलं जे झाड आहे याला फायटोप्थोराची लागण होऊ शकते. आपला जे रूटरॉट नावाचा डिसीज आहे ते त्यामुळे काय होऊ शकते की ते झाल्यानंतर आपल्याला फायटोप्थोराची लागण होऊ शकते. तर हे फायटोप्थोरा आणि हे कशा प्रकारे कंट्रोल करायचं हे आपण आज समजून घेऊया. आता माझ्या सो पाठीमागे हे एक झाड आहे, याला आपण साधारणतः दोन अडीच ते तीन वर्ष झालेलं आहे या कलमीला. तर आता तुम्ही बघू शकता की याचे खूप साऱ्या प्रमाणात हे पानगळ झालेली आहे आणि आता हे पिवळे पिवळं सुद्धा झाड आता फळाले सुरुवात झाली आहे. तर याच्यामध्ये आपण कशा प्रकारे याची पुन्हा पालवी जर आपल्याला फोडायची असेल तर आपण कोणकोणते उपाय करू शकतो. तर यामध्ये आपण दोन उपाय करू शकतो. एक जी उपाय आहे ते म्हणजे हे झाड आता याने इंडिकेशन त्यांनी चालू केलेलं आहे की आता याला फायटोप्थोराची लागण झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, फायटोप्थोराची लागवण व्हायचं एक तुम्ही हे पाहू शकता की तुम्ही याची बुंधा चेक करायचा. जसा बुंधा चेक केल्यानंतर तुम्हाला इथं बुंध्याला पांढऱ्या कलरचा आणि खराब झालेला तुम्हाला बुंधा दिसेल. तर ते बुंधा दिसल्यानंतर तुम्ही समजून घ्यायचं की याला फायटोप्थोराची लागण झालेली आहे. तर आता फायटोप्थोराची लागण झाल्यानंतर जे पहिला उपाय आहे, जेव्हा झाड इंडिकेशन देते त्यावेळेस काय करायचं आपलं, कारण की बुरशी काय करत आहे की आपल्या जे झाडाचे मुळं आहे हे खायचं काम करते आणि त्यामुळे आपलं झाड जे आहे ना हे अन्नद्रव्य शोषण करत नाही आणि त्यामुळे वेगवेगळे आपल्याला या प्रकारचे आजार दिसतात. तर सर्वात पहिले आपण मायकोरायझा आणि ह्युमिक या दोन याची ड्रिंचिंग घ्यायची आहे. याच्यामुळे काय होईल, जे अन्न शोषण करणारे मुळं आहेत हे चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. त्यानंतर काय करायचं आपल्याला, जे एन पी के आहे हे अन्नद्रव्य जे घटक आहे झाडाला जे पाहिजे ते छोट्या छोट्या म्हणजे कमी प्रमाणात आपण या झाडाला द्यायचं आहे. त्यामुळे आपलं झाड पुन्हा पालवी फोडण्यास सुरुवात करते. आता हे झाली पहिला उपाय. आता याला आपण प्रिव्हेंटिव्ह उपाय म्हणतो. आता दुसरा जे उपाय आहे ते म्हणजे आता झाडाला पिव हे झाड पूर्ण पिवळं पडलेलं आहे, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक पर्सेंट बोर्डो बनवायचा आहे, आपल्याला बोर्डेक मिक्सचर बनवायचं आहे आणि त्याची ड्रिंचिंग करायची आहे. ते घ्यायचं आहे आपल्याला पाच लिटर पाण्यामध्ये आपल्याला एक पर्सेंट बोर्डोची ड्रिंचिंग करायची आहे. हे ड्रिंचिंग केल्यानंतर दुसरी जी ड्रिंचिंग आहे ही आपल्याला मायकोरायझा आणि ह्युमिकचीच करायची आहे आणि सोबत अन्नद्रव्याला द्यायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट हे दोन ते अडीच महिन्यात भेटणार आहे. आपण असं विचार नाही करायचा की पंधरा दिवसात आपल्याला रिझल्ट भेटेल किंवा वीस दिवसात रिझल्ट भेटेल, तर आपल्याला दोन ते अडीच महिन्यामध्ये हे झाड पुन्हा हिरवं झालेलं आपल्याला आढळून येते. आणि अशा प्रकारे आपण जे आहे हिरवे प- पिवळ झाड पिवळं पडणं किंवा झाडाची पानं अ, कमी होणं याच्यावर आपण नियंत्रण करू शकतो. आपल्या भागामध्ये सुद्धा आणखीन कोण्या प्रकारे याच्यावर नियंत्रण केले जाते हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.